अहिल्यादेवी अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूरच्या पहिल्या शाखेचा भव्य शुभारंभ कराड येथे उत्साहात पार पडला. श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट, पुसेगावचे मठाधिपती श्री सुंदरगिरी महाराज यांच्या शुभहस्ते आणि महालिंगेश्वर मठ संस्थान करवडीचे शिवयोगी विजयलिंग शिवाचार्य महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी श्री महंत सुंदरगिरीजी महाराज यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत अहिल्यादेवी बँकेच्या उज्ज्वल वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सुद्धा त्यांनी संयमाने संपूर्ण समाज गोळा करायला आपलं सर्व त्यांचे प्रेम आहे. कारण कुठलाही व्यवहार करत असताना, समाज वावरत असताना जिभेवरती साखर म्हणजे डोक्यावरती बर्फ पाहिजे, समाधान शांततेत पाहिजे, तर ती कुठलीही संस्था, शाखा सहकार क्षेत्रामध्ये चांगल्या चालू राहणार नाही. मी आज या निमित्तानं आपल्याला या अहिल्यादेवी सहकारी जो अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड आहे, शाखा कराड, ही शाखा नक्कीच चांगल्या पद्धतीनं या कराड शहरामध्ये नावलौकिक लाल राहणार नाही. मी या निमित्तानं आज आपल्या सर्वांना, आपण सर्वांनी या ठिकाणी या शाखेमध्ये, कारण पाठीमागचा मोठा अनुभव आहे, जे हजारो कोटीच्या पुढे उलाढाल झालेली होती ती श्रीराम श्री समर्थ कोऑपरेटिव्ह बँक, त्याला ही संस्था चालवायला घेतलेली आपण पाहतोय. या संस्थेचा त्यांना दीर्घ असा मोठा अनुभव आहे. नक्कीच ही शाखा सुद्धा अहिल्यादेवी आपण जनता कॅनल घेतलेली आहे. ही शाखा सुद्धा थोड्या दिवसामध्ये चांगल्या नाव वाढवायची राहणार नाही.
अहिल्यादेवी बँक आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून ग्राहकांना जलद आणि सुरक्षित बँकिंग सेवा देण्यास कटिबद्ध आहे. बँकेच्या ग्राहक केंद्रित धोरणांमुळे सर्वसामान्य नागरिक, व्यावसायिक, उद्योजक आणि शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होईल. विशेषतः लघु आणि मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी बँक विविध योजनांचा अवलंब करणार आहे. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्याचा बँकेचा प्रयत्न असेल. शिवसमर्थ परिवाराचे मार्गदर्शन अहिल्यादेवी बँकेसाठी मोलाचे ठरेल. शिवसमर्थ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अनेक शाखा महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये कार्यरत आहेत आणि याच परिवाराचे कुटुंब प्रमुख ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे साहेब या अहिल्यादेवी सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बँक अल्पावधीत जनमानसात नावलौकिक प्राप्त करेल. या शुभारंभ सोहळ्याला शिवसमर्थ परिवाराचे कुटुंब प्रमुख advocate Janardan Botre, Shivsamarth multistate credit cooperative सोसायटीचे व्हाईस चेअरमन शिवाजी सुर्वे, माजी आमदार आनंदराव पाटील, युवा उद्योजक दत्ता देसाई, दिलीपराव चव्हाण, महेश पाटील, RT Swami, doctor Amit Botre, Ashish Thorat, बँकेचे ठेवीदार, सभासद, हितचिंतक, व्यापारी तसेच सहकार, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.